नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेसाठी एक नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक पदासाठी आज अतिशय चुरशीने मतदान झालेलं आहे. उपलब्ध माहितीनुसार सोळा हजार सत्त्याण्णव मतदान झालेलं आहे. बावीस हजार एकशे सोळा मतदार होते, त्यापैकी दहा प्रभागातून हे झालेलं मतदान आहे. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवार रिंगणात होते. त्यामध्ये प्रमुख तीन उमेदवार प्रमुख तिघांमध्ये ही लढत झाली. यामध्ये भाजपच्या उमेदवार सुनीता देवी, शिवसेनेच्या उमेदवार माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या पत्नी नंदनी जगताप व करमाळा शहर विकास आघाडीच्या उमेदवार मोहिनी सावंत या प्रमुख तीन नगराध्यक्ष पदांच्या उमेदवारांमध्ये अतिशय चुरशीने हे मतदान झालेलं आहे. यामध्ये उपलब्ध माहितीनुसार प्रभाग क्रमांक एक मध्ये एक हजार सातशे ऐंशी, प्रभाग क्रमांक दोन मध्ये एक हजार सातशे चार, प्रभाग क्रमांक तीन मध्ये एक हजार नऊशे बारा, प्रभाग क्रमांक चार मध्ये एक हजार सहाशे एकसष्ट, प्रभाग क्रमांक पाच मध्ये एक हजार पाचशे अकरा, प्रभाग क्रमांक सहा मध्ये एक हजार सहाशे पासष्ट, प्रभाग क्रमांक सात मध्ये एक हजार सातशे एक्क्याऐंशी, प्रभाग क्रमांक आठ मध्ये एक हजार चारशे सत्तावन्न, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये एक हजार एकतीस व प्रभाग क्रमांक दहा मध्ये पंधराशे पंच्याण्णव मतदान झालेलं आहे. सकाळी मतदान सुरू झालं त्यावेळेस काही ठिकाणी मतदानासाठी रांगा लागल्या होत्या. त्यानंतर दुपारी काही वेळ गर्दी कमी झाली होती, मात्र पुन्हा सायंकाळच्या दरम्यान गर्दी वाढली. प्रभाग क्रमांक तीन मध्ये करमाळा नगरपालिकेची शाळा क्रमांक चार येथे रात्री उशिरापर्यंत मतदान सुरू होतं. साडेपाच वाजल्यानंतर देखील येथे मतदानाची रांग होती. काही ठिकाणी गोंधळ देखील झाल्याचं पाहायला मिळालं, मात्र सर्वत्र शांततेत मतदान झालं. प्रभाग क्रमांक ते एका उमेदवारानं मशीनवरती आक्षेप घेतला होता. त्यानंतर तिथे करमाळा पोलीस ठाण्याचे उपविभागीय अधिकारी अंजना कृष्णा यांच्यासह पोलीस निरीक्षक रणजित माने हे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर सकाळच्या दरम्यान देखील प्रभाग क्रमांक दहा मध्ये थोडा गोंधळ झाल्याची चर्चा होती. त्यानंतर तत्काळ पोलीस तिथे दाखल झाले आणि दोघांमध्ये देखील परस्पर विरोधी अदखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानंतर काही काळ वातावरण थोडं तंग झालं होतं, मात्र दोघांनाही प्रतिबंधात्मक कारवाई करून पोलिसांनी सोडून दिलेलं आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रभाग महात्मा गांधी विद्यालयाच्या परिसरात देखील थोडाफार गोंधळ झाल्याची चर्चा होती. मात्र कुठेही असा मोठा गोंधळ किंवा काही वादविवाद झालेला नाही. सर्वत्र शांततेत मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश पारगे यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन तपसे यांनी मेहनत घेतली. याशिवाय कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मात्र पोलीस निरीक्षक रणजित माने, त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा हे दोघंही तैनात होते. याबरोबर इतर पोलीस देखील तैनात होते. सर्व मतदान केंद्रावरती सकाळपासून गर्दी झाल्याची दिसली. मात्र येथे शांतता राहावी यासाठी पोलीस बांधवांनी परिश्रम घेतलेले आहेत. या निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वत्र शांततेचं वातावरण पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक पाच मध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या पत्नी उमेदवार नंदिनी देवी यांनी मतदान केल्याचं दिसलं. याबरोबर त्यांचे संपूर्ण कुटुंब यावेळी उपस्थित होतं. येथील मतदान प्रक्रिया झाल्यानंतर त्यांनी भाजपचे उमेदवार प्रतिनिधी रितेश कटारिया यांच्या घरी जाऊन चहा घेतला आणि याबरोबर येथे त्यांनी परदेशी कुटुंबीय म्हणजे निवडणुकीत त्यांच्या उमेदवारी डावलल्यामुळे बंडखोरी केली होती त्यांनी, त्यांची देखील त्यांनी भेट घेतली आणि निवडणूक झाली सर्व विसरून जा असं आवाहन केलं. त्यांच्या खांद्यावरती हात टाकून ते लांबपर्यंत चालत आले आणि एक खेळीमेळीचं वातावरण त्यावेळी उपस्थित झालेलं होतं. कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. सर्वत्र शांततेत निवडणूक प्रक्रिया झालेली आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये शाळा क्रमांक चार येथे अफवा पसरवण्यात आली होती. मात्र तसा कुठलाही प्रकार झाला नसल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून जाहीर करण्यात आलं. यात सर्वात महत्वाची जी बाब होती ती म्हणजे भाजपनं अतिशय सूक्ष्मपणे हे नियोजन केलेलं होतं. भाजपचे निवडणूक निरीक्षक म्हणून शशी कल्याणी हे करमाळ्यात तळ ठोकून होते. शेवटपर्यंत त्यांनी बारकाईने यामध्ये लक्ष घातलेलं होतं. दुसऱ्या बाजूने सावंत यांची देखील यंत्रणा अतिशय सूक्ष्मपणे होती. सर्वत्र त्यांचं देखील लक्ष होतं. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या शिवसेनेचे देखील यंत्रणा अतिशय सूक्ष्मपणे कार्यरत होती. या सर्व निवडणूक प्रक्रियेत हे मतदान अ, मतपेटीमध्ये कैद झालेला असले, ईव्हीएम मध्ये कैद झालेला आहे. निकाल एकवीस तारखेला होणार आहे. मात्र अ, सर्वांमध्ये सध्या अ, वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. यामध्ये कोण बाजी मारतं हे मात्र पाहावं लागणार आहे. एकवीस तारखेला निकाल आहे, त्यानंतरच हे समजणार आहे. मात्र सर्वच अ, गटाचे पक्षाचे उमेदवार हे आपापल्या विजयाचा दावा करत आहेत. यातून काय होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या तरी मतदारांमध्ये देखील अ, खूप असं उत्सुकतेचं वातावरण आहे. निकालातच यावरती काय होईल हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.